महायुतीतल्या नेत्यांना हे आदेश आहेत. लोकसभेवेळी झालेला घोळ हा पुन्हा होऊ देऊ नका असंही अमित शहांनी म्हटलंय. भाजपच्या या बैठकीत अमित शहांनी महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहेत. लोकसभेवेळी आपण पाहिलंच होतं की अतिशय उशीर झालेला होता अनेक जागा वाटपाच्या वेळेला आणि त्यामुळे दुसरीकडे विरोधकांकडनं प्रचारही सुरू झालेला होता. मात्र सत्ताधाऱ्यांचं जागा वाटपाचा घोळ काही मिटता मिटत नव्हता आणि त्याच अनुषंगानं एक महत्त्वाची सूचना आता amit shah यांनी केलेली आहे असं कळतंय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेश बागल यांच्याकडून. महेश, काय अधिक माहिती?
मंगळवारी रात्री दिल्ली येथे जी बीजेपीची बैठक पार पडली होती त्या बैठकीदरम्यान वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करण्यात आलेली होती आणि या दरम्यान amit shah यांनी काही निर्देश महाराष्ट्रातल्या बीजेपीच्या नेत्यांना दिलेले आहेत. त्या त्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीमध्ये जागा वाटपाचा बराच घोळ चालला होता, तो विधानसभा निवडणुकीत होऊ देऊ नका असं amit shah यांनी सांगितल्याचं खात्रीलायक सूत्रांकडून कळत आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पराभवाची जबाबदारी स्वीकारून राजीनामा देण्याची तयारी दर्शवली होती, मात्र राजीनामा देण्याची काही गरज नाही असं amit shah यांनी म्हटलेलं आहे आणि ही एकट्याची नाही तर सामूहिक जबाबदारी आहे असंही amit shah यांनी स्पष्ट केल्याचं खात्रीलायक सूत्रांकडून कळत आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न नीट हाताळा आणि जातीय समीकरणांची काळजी घ्या असेही निर्देश त्यांनी यावेळेस भाजप बीजेपी नेत्यांना दिलेले आहेत. एकंदरीत सर्व नेत्यांनी प्रयत्न केल्यास विजय निश्चित आहे आणि निष्क्रिय राहून चालणार नाही असंही amit shah यांचं म्हणणं आहे. सर्व नेत्यांनी त्यांचे प्रयत्न वाढवले तर महाराष्ट्रातील विधानसभा जिंकण्यापासून आपल्याला कुणीही थांबवू शकणार नाही असं त्यांनी सांगितलंय. एकंदरीत पाहता प्रदेश कोर कमिटीची जी शनिवारी बैठक आहे, बैठक जी दो, दोन पक्ष सोबत घेत सरकार चालवण्याचा अनुभव फडणवीस यांच्याकडे आहे असं amit shah यांनी म्हटलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी तात्काळ विधानसभा निवडणुकीचं नियोजन करावं असंही त्यांनी म्हटलेलं आहे. एकंदरीत बावीस जूनला पक्षातील नेत्यांशी सल्लामसलत करावी असं जे पी नड्डा यांनी या बैठकीत सांगितल्याचं खात्रीलायक सूत्रांचं म्हणणं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी महेश.